आणि आता एक अतिशय गंभीर बातमी आहे. उत्तर प्रदेशच्या बलरामपूरमध्ये उत्तर प्रदेश ATSनं एका धर्मांतर रॅकेटचा पर्दाफाश केलेला आहे. जमालुद्दीन उर्फ छांगूर बाबा आणि त्याची सहकारी नीतू या दोघांनी अनेकांचं धर्मांतर केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे आणि त्या प्रकरणी त्यांना अटक करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे अनेकांचं फसवणूक करून धर्मांतर करताना या दोघांनी जवळपास 100 कोटींची माया जमा केल्याचा आरोप आहे. काय आहे छांगूर बाबाचं हे सत्य, आपण पाहूयात या रिपोर्टमधून. जलालुद्दीन उर्फ पीर बाबा उर्फ छांगूर बाबा या एका नावानं संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये सध्या खळबळ माजली आहे. कारण हा छांगूर बाबा कुणी साधा सुधा माणूस नाही आहे. हा कोट्यवधींच्या संपत्तीचा मालक आहे. यानं 40 इस्लामिक देशांमध्ये दौरा केला आहे. उत्तर प्रदेशच्या बलरामपूरमध्ये याची आलिशान कोठी होती, जी उत्तर प्रदेश सरकारनं 2च दिवसांपूर्वी जमीनदोस्त केली आहे. उत्तर प्रदेश STFनं UPतल्या सर्वात मोठ्या धर्मांतर करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या रॅकेटचा मास्टरमाइंड छांगूर बाबाला अटक करण्यात आली आहे.
देखिए, छांगूर बाबा जैसे लोग समाज के लिए कलंक हैं. ऐसे लोग जो भोली भाली बेटियों को, बहनों को बरगला फुसला करके समाज विरोधी गतिविधियां कर रहे हैं, उत्तर प्रदेश के लोग कभी स्वीकार नहीं करेंगे. हम जीरो टॉलरेंस की नीति अपना रहे हैं और सभी लोग सचेत हो जाएं. उत्तर प्रदेश में बहु बेटियों की इज्जत तरफ जो भी बुरी नजर से देखेगा उसका हश्र बहुत बुरा होगा.
छांगूर बाबा पैशाचं आमिष दाखवून गैरमुस्लिमांचं धर्मांतरण करायचा. धर्मांतरण करणाऱ्याला जातीच्या हिशोबानं पैसे दिले जायचे, म्हणजे प्रत्येक जातीचं रेट कार्ड ठरलेलं होतं. छांगूर बाबानं 4000हून अधिक लोकांचं धर्मांतर केलंय. यामध्ये 1500 महिला आणि मुलींचा समावेश होता. धर्मांतरासाठी तो खास करून मुलींना टार्गेट करायचा. याच धर्मांतराच्या धंद्यातून छांगूर बाबानं कोट्यवधींची माया जमवली. या पैशांचा उपयोग दहशतवादी कारवायांसाठी केला गेल्याचा ATSला संशय आहे. छांगूर बाबाची 40हून अधिक बँकांमध्ये खाती आहेत. त्यानं 100 कोटींपेक्षा अधिकचा व्यवहार या बँकांमधून केला आहे. या व्यवहारामध्ये आखाती देशात पैसे पाठवल्याची सुद्धा नोंद आहे. बलरामपूरमधील रेहरा माफी हे छांगूर बाबाचं मूळ गाव. इथं त्याचं छोटंसं घर होतं, पण ते घर सोडून त्यानं मधपूर या गावात आपलं साम्राज्य उभं केलं. धर्मांतरातून चांगली कमाई सुरू झाल्यानंतर त्यानं आपलं मूळ गाव सोडलं. त्यानं या गावात मोठा बंगला उभा केला आणि याच बंगल्यात त्यानं प्रेयसी नीतूसोबत धर्मांतराचं काम सुरू केलं. छांगूर बाबानं बंगल्याभोवती 15 फुटांची भिंत उभारली होती. भिंतीवर विजेच्या तारा होत्या. या भिंतीआड चालणारा धर्मांतराचा धंदा कुणालाही कळू नये म्हणून छांगूर बाबानं ही काळजी घेतली होती.
जहां का रहने वाला छांगुर बाबा उर्फ जमालुद्दीन अब UP ATS की गिरफ्त में है। मैं जहां खड़ा हूं, यहां कुछ साल पहले एक मकान हुआ करता था जिसका मलबा ये सामने पड़ा हुआ है और जहां मकान था उस जगह आप देखिए कि ये पूरा मकान ध्वस्त हो चुका है। एक छोटी सी ज़मीन पर पतली सी गली में यहाँ एक मकान हुआ करता था जहाँ वो जो छांगुर बाबा है वो रहता था। लेकिन बीते कुछ सालों में अचानक जब छांगुर बाबा के पास बहुत सारे पैसे आए तो यहाँ का घर गिरा करके यहाँ से लगभग 3 किलोमीटर दूर मधुपुर में उसने एक आलीशान किस्म की इमारत बनाई जिसमें वो खुद रहता भी था। और इस आसपास के रहने वाले जो समाज के लोग हैं उनको ये बताने के लिए कि वो समाज सेवा का काम कर रहा है, उस इमारत में एक हिस्सा उसको अस्पताल पहले बताया गया और उसके बाद स्कूल बताया गया। हालांकि ना उसमें अस्पताल शुरू हुआ और ना ही स्कूल।
उत्तर प्रदेशनंतर या छांगूर बाबानं महाराष्ट्राकडे सुद्धा नजर वळवली आहे. पुणे जिल्ह्यातील लोणावळ्यात तब्बल 16 कोटी रुपये किंमत असलेली जमीन खरेदी करण्यासाठी तो पुण्यातही आला होता.
माझ्या त्यांची गाठभेट झाली बलरामपूर कोर्टात 2023ला आणि ते माझ्यासोबत एक लोणावळा मध्ये माझ्याकडे 2015ला एक एग्रीमेंट होती. ते एग्रीमेंटबाबत त्यांची बोलणी झाली. ते मी त्यांना सांगितले की ही मी एग्रीमेंट केलेले आहे, जर तुम्ही करू शकता ते पैसे लावा आणि तुम्ही पण कमवा, मी पण कमवू आणि शेतकऱ्यांपर पैसे जाऊन ते मोकळे होऊ सगळे. ते मला बोलले की मी बोलतो तुम्हाला. मी पुणे आले नंतर हे फोन केले मला, लखनौला बोलवले आणि बाराबंकी डिस्ट्रिक्ट कोर्टात हे डॉक्युमेंट बनवले आणि हे डॉक्युमेंटमध्ये असा नमूद केले.
आता हे त्याच लोणावळ्यामधील जमिनीचे डॉक्युमेंट आहेत.
हा, तो डॉक्युमेंट आहे. ते बाराबंकीमध्ये झाली होती, बाराबंकीमध्ये झाली होती.
पुणे गावातले. हा.
आणि जे दुसरी एग्रीमेंट झाली ते हे आहे, ते सगळेमध्ये जे वडगाव कोर्टात ते 198/2024 जे वाद संख्या आहे वडगाव कोर्ट मावळ कोर्टात ते चालू आहे. ते हे दावामध्ये सगळे आहे.
आता हे लोणावळ्यातील जमिनीचं.
आज कोट्यवधींची संपत्ती असलेला हा छांगूर बाबा कधी काळी मुंबईतल्या रस्त्यांवर अंगठी आणि तावीज विकत फिरायचा. याच काळात त्याची धर्मांतर करणाऱ्या संघटनांशी ओळख झाली आणि बघता बघता त्यानं महाराष्ट्रासह देशभर धर्मांतराचं स्वतःचं जाळं विणलं. छांगूर बाबाचं साम्राज्य उद्ध्वस्त करण्यात उत्तर प्रदेश प्रशासनाला यश आलंय, पण या घटनेचे राजकीय पडसाद उत्तर प्रदेशात उमटतायत. त्यामुळे जातीय सलोखा अबाधित ठेवण्याचं मोठं आव्हान UP सरकारसमोर आहे. Bureau report, NDTV Marathi, Uttar Pradesh.